श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. बाळूमामांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत, हीच मी बाळूमामा चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, 24 तारखेला होळी आहे, 25 तारखेला धुलीवंदन आहे. तर होळीच्या दिवशी असे काही पदार्थ आहेत जे आपल्याला कोणीही दिले, मित्रांनी किंवा नातेवाईकांनी, शेजाऱ्यांनी कुणीही दिले तरी आपल्याला ते पदार्थ खायचे नाहीत. कारण पौर्णिमेच्या दिवशी करणी बाधा अशा प्रकारचे टोळगे करण्याचे काम ते तांत्रिक लोक करत असतात. त्यामुळे अशा प्रकारचे असे काही पदार्थ आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर काही सेवा आपल्याला करायची आहे होळीच्या दिवशी, त्यानंतर काही नियमसुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. तर त्याबद्दल संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका, खूप महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, 24 तारखेला होळी आहे आणि 25 तारखेला धुलीवंदन आहे, म्हणजेच रंगपंचमी आहे. 24 तारखेला सकाळी 9:54 पौर्णिमा सुरू होत आहे आणि 25 तारखेला म्हणजेच धुलीवंदनच्या दिवशी पौर्णिमा दुपारी संपणार आहे. तर बघा, धुलीवंदनच्या दिवशी म्हणजेच 25 तारखेला छायाकल्प चंद्रग्रहण आहे. तर या चंद्रग्रहणाचा आपल्यावर काही प्रभाव पडणार नाही, कारण हे चंद्रग्रहण भारतातून दिसणार नाही. त्यामुळे आपल्याला कोणतेही वेदाधिक नियम पाळायची गरज नाही. जसे की आपण इतर ग्रहण असतं त्यावेळेस आपण गर्भवती स्त्रिया किंवा वृद्ध मंडळी किंवा लहान मुलं यांना आपण खूप जपत असतो. तर या चंद्रग्रहणाचे आपल्याला कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही, कारण ते भारतातून दिसणार नाही. त्याचबरोबर आता आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी कोणते पदार्थ खायचे नाहीत त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर त्या अगोदर मला काही छोटीशी तुम्हाला माहिती सांगायची आहे. तर बघा, जे म्हणजे पौर्णिमा असते तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू येत असतात पौर्णिमेच्या दिवशी. आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण घरामध्ये जे काही आपण सेवा करतो तर त्या सेवेचं फळ आपल्याला 100% मिळतच असतं. तर बघा, बरेच काही असे भक्त आहेत की ते पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा करतात. तर सत्यनारायण पूजा केल्याने आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर होते, म्हणजेच आपले पैशाचे प्रश्न मार्गी लागतात, घरामध्ये भरपूर पैसा राहतो, म्हणजे लक्ष्मी स्थिर होते. तर बघा, आता 24 तारखेला होळी आहे आणि पौर्णिमा सुद्धा आहे. त्यामुळे या काळामध्ये तांत्रिक जी बाधा आहे ती करण्याची दाट शक्यता असते. तर होळीच्या दिवशी आपल्याला असे काही 4 पदार्थ खायचे नाही. तर ती म्हणजे नंबर 1 आहे इलायची. तर तुम्हाला असं सहज तरी तुम्हाला हातामध्ये तरी तुमच्या कोणी देणार नाही की इलायची खा म्हणून. तर तुम्हाला कुठल्याही पदार्थामध्ये इलायची आपण वापरतो, तर इलायची घालून वापरलेला पदार्थ किंवा इलायची टाकलेला पदार्थ जर तुम्हाला कोणी खायला दिला तर तो पदार्थ तुम्ही खाऊ नका. जसे की कोणत्या पदार्थामध्ये इलायची आहे हे तुम्हाला माहीत असणार नाही, त्यामुळे तुम्ही होळीच्या दिवशी तरी तुम्हाला कसलाही पदार्थ दिला तर तुम्ही ते पदार्थ खाण्याचा टाळण्याचा प्रयत्न करा, कारण आपण कधीही तो पदार्थ खाऊ शकतो आपल्या घरामध्ये. आणि होळीच्या दिवशी तो पदार्थ आपण आपल्या घरी खाल्ला तरीही चालेल, पण होळीच्या दिवशी तुम्ही इलायची टाकलेला किंवा इलायची या पदार्थामध्ये घातली असेल अशा प्रकारचा पदार्थ तुम्ही खाऊ नका. इलायची जर तुम्ही खाल्ली तर तुमच्या घरावर ऑटोमॅटिक संकट येईल. बघा, आपलं जीवन अतिशय सुखी होतं, आनंदी होतं, घरामध्ये खूप सुख समृद्धी होती आणि अचानक होत्याचं नव्हतं झालं, घरावर संकट यायला चालू झाली, पती पत्नीमध्ये वादविवाद यायला चालू झाले, तर आपल्या घरातील सुख खेचून नेण्याचं काम हे इलायची करत असते, असा याचा टोटका आहे. 2 नंबरचा टोटका असा आहे, लवंग. लवंग तुम्ही खाऊ नका. बघा, कोण कोण लवंगाचं पाणी देतं किंवा चहामध्ये लवंग वापरतं, तर लवंगाचा सुद्धा पदार्थ कसल्याही प्रकारचा आपल्याला होळीच्या दिवशी खायचा नाही. जर हा पदार्थ लवंगाचा आपण खाल्ला तर आपल्याला आपलं आरोग्य खेचण्याचा प्रयत्न या लवंगातून केला जातो. नंबर 3, पांढऱ्या वस्तू. तर पांढऱ्या वस्तू बघा, नारळ, होळी आहे म्हणजेच बताशी सुद्धा असणार, बर्फी, पेढा, दूध. तर हे जे पदार्थ आहेत, हे पदार्थ जर आपण होळीच्या दिवशी आपल्याला कोणी दिले, इतर आपल्याला कधीच कोण खा म्हणत नाही आणि होळीच्या दिवशी कितीही आग्रह करत असतील हे खा हे खा, तर तुम्ही अजिबात खाऊ नका. नंतर दुसऱ्या दिवशी खावा, तिसऱ्या दिवशी खावा, पण तुम्ही त्या दिवशी तरी चुकूनही हे पदार्थ खाऊ नका. बघा, हे पांढरे पदार्थ खाल्ल्याने काय होतं, आपल्या घरातील लक्ष्मी खेचून नेण्याचा प्रयत्न केला जातो. हे अशा प्रकारचा तोडगा आहे. म्हणजेच आपल्या घरातील जे काही पैसा पाणी, आपल्या घराची जी प्रगती होत आहे ते प्रगती आपल्या खेचून नेण्याचं काम हे पांढरे पदार्थ करतात. म्हणजे पांढऱ्या पदार्थाचा असा हा टोटका आहे. नंबर 4चा असा आहे, विड्याचं पान. जेवण झाल्यानंतर आपण विड्याचं पान खातो, म्हणजेच आपण नागवेलीचं पान सुद्धा म्हणतो. तर ते पान खाल्ल्यानंतर जर तुम्हाला ते पान कोणी दिलं तर तुम्ही ते पान अजिबात खाऊ नका. जर तुम्ही हे पान खाल्लं तर तुमच्या घरामध्ये कटकटी, पती पत्नीमध्ये वाद विवाद, आजारपण, संकट, घरामध्ये अशांतता, घराची प्रगती न होणे, अशा म्हणजे एकदम आपल्या घरावर संकट, मन स्थिर न राहणे, अशा प्रकारचे संकट तुमच्यावर येतच राहतील. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे हे 4 नियम तुम्हाला पाळायचे आहेत. म्हणजेच हे मी जे काही तुम्हाला पदार्थ सांगितले हे पदार्थ तुम्हाला चुकूनही खायचे नाहीत. त्यानंतर शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ह्या नियमाचे सुद्धा पालन केले आणि जरी तुमच्या घरावर खूप अडचणी, संकट आहेत, वाद विवाद म्हणजे कसल्याही प्रकारचं संकट तुमच्यावर आहे, तर याला करणी बाधा केलेली असेलच असे नाही. तर जेव्हा तुमच्यावर संकट आहे, तुम्ही खूप त्रासात आहात, तुम्ही तेव्हा बाळूमामांची सेवा केली आणि तुमच्या सर्व अडचणी तुमच्या दूर झाल्या, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आली, धनप्राप्ती झाली तुम्हाला आणि तुम्हाला सुख आलं म्हणून जर तुम्ही मामांची सेवा सोडली तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये पुन्हा एकदा संकट विघ्न येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला कितीही सुख आलं, कितीही धनप्राप्ती झाली, कितीही सुख प्राप्त झालं, तुमच्या मनासारखी कोणतीही इच्छा पूर्ण झाली म्हणून तुम्ही बाळूमामांना विसरून जाऊ नका. तुम्हाला शक्य तेवढी मामांची सेवा करा आणि होळीच्या दिवशी एवढे नियम तुम्ही अवश्य पाळा. तरी छोटीशी काही नियम होते जे की तुम्हाला होळीच्या दिवशी पाळायचे आहेत. तरी छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.